Today news Maharashtra बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
आज जे तहसील कार्यालयासमोर तुमचं आत्मदहनाचा इशारा होता आणि इथं त्याच्या मागणी तुमची काय पूर्ण झाली का?
नाही, तसं म्हणता येणार नाही. माझी मागणी होती की कोटे मॅडम ह्या नाहक त्रास देतात पूर्ण शेतकऱ्यांना. त्या भागामध्ये 13 वाघोली हे जे मंडल अधिकारी आहेत त्या मंडल अधिकाऱ्यामध्ये 13 ही गावं येतात. 13 गावातल्या प्रत्येक व्यक्तीला जरी तुम्ही विचारलं आणि कुणी जरी सांगितलं हे व्यक्तीने चांगलं काम केलंय तर माझ्यावरतीच रीतसर गुन्हा दाखल करा. एवढं करून लोकांना नाहक त्रास देऊन मिळतं काय? पैशाची मागणी वगैरे ह्या असल्या गोष्टी काही उपयोगाच्या नाहीत. शेतकरी वर्ग आज या स्तराला जर येऊन पोचत असेल आणि तुम्ही जर नोंदी 3-3 वेळा कॅन्सल करत असाल तर मग वरिष्ठांनी यावरती लक्ष घातलं पाहिजे आणि त्यांची कुठंतरी तडकाफडकी पडदिसली बदली केली पाहिजे. एवढं मी तुम्हाला
तुमचं नाव काय आणि काय मागणी होती आणि
माझं नाव महेश बाळू जाधव, बेगमपूरचा आहे मी रहिवासी, घोडेश्वर. तर वाघोलीचे नोंदीसाठी हे केलेला मी प्रकार आहे. बरं, वारंवार मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे, तरी त्यांचंही सुद्धा अधिकाऱ्याचं कुठलं ऐकायचं नाही, करायचं नाही, मनमानी कारभार करायचा, ह्या गोष्टी आम्हाला तितपत
कशाच्या संदर्भात नोंद होते?
वारस नोंदी आहे. यात वारस नोंदीला न लागण्यासारखं इतपत मोठं कुठलं कारण असू शकत नाही आणि वारस नोंद ही रीतसर होतेच.
आता काय पत्र दिले प्रशासनानं तुम्हाला?
प्रशासनाला त्यांचा तात्पुरता चार्ज काढून त्यांना सालीमठ या तिथल्या मंडल कामतीच्या मंडल अधिकाऱ्यांना देण्यात आलेला आहे. जरी त्यांना तो चार्ज दिलेला असेल तरी माझं हे जे आंदोलन आहे मी थांबवलेलं नाही. जोपर्यंत त्यांची बदली होत नाही तोपर्यंत माझं आंदोलन हे राहणारच आहे.
मी एक सर्वसामान्य शेतकरी सोहाळेगावचा आहे. कारण का ह्या मॅडमला जवळजवळ मी 6 ते 7 महिने झालं माझ्या भावाने जमीन घेतलेली होती. मी 6 ते 7 महिने झालं त्यांचं मी सगळ्यांना तहसीलदारला पत्र दिलं, प्रांत साहेबांना पत्र दिलं, कलेक्टर साहेबांना पत्र दिलं की बाबा माझी नोंद कशासाठी रद्द केली, तर त्यांनी केवळ 5,000 रुपये दिलं नसल्यामुळं मला माझी नोंद रद्द केली आणि ते नोंद आजपर्यंत बी वडलेली नाही. मी ज्या ज्या वेळेस विचारपूस करण्यात आले त्यांना, तर त्यावेळेस त्यांनी काय सांगितले, तुम्ही ज्यादा जर मला सारखा त्रास द्यायचा प्रयत्न केला तर मी तुम्हाला कोर्टात खेचीन, अशा प्रकारची उडवडीची उत्तर दिली. आणि कलेक्टर साहेबापर्यंत सुद्धा गेलो तर कलेक्टर साहेबांनी त्यांचा अहवाल मागायला सांगितला होता, त्यांचा अहवाल द्यायला सांगितला होता, परंतु अहवाल दिला. अहवाल दिल्यानंतर तहसीलदार साहेबांनी बी त्यांच्यावर कारवाई केली, वर आम्ही अहवाल पाठवला आहे असं म्हणून सांगितलं, परंतु त्याच्यावर आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. त्यांना बदली नाही, त्यांना जागेला सस्पेंड केलं पाहिजे, कायदेशीर त्यांची कारवाई केली पाहिजे. आणि आम्हाला जेवढा त्रास झाला आहे, आम्हाला जवळजवळ 6 ते 7 महिने झाले मी पळतोय, तर त्यांनी थोडंसुद्धा त्या म्हणजे त्यांना ते घाम फुटलेला नाही. आणि आम्हाला सर्वसामान्य शेतकऱ्याला आम्हाला एकतर मालाला भाव नाही, कुठल्या कशाला भाव नसताना ह्या तहसील आणि ह्यांनी जर 5-5 हजार रुपये जर आमच्या नोंदीला जर मागत असेल तर ह्याच्यासारखी दुर्दैवी घटना कुठं आहे सांगा आता. आणि मी सोहळ्यावरनं बऱ्याचशाच वेळा त्या महिलाशींची सुद्धा संजय गांधी प्रकरणं त्या बाबतीत सुद्धा त्यांना ते पडताळणी करून द्यायला सांगितलं होतं. परंतु 2 वर्ष झालं ते संजय गांधी प्रकरणाचे 2-2 वर्ष झाले त्यांनी पडताळणी, प्रत्येक प्रकरणाला 700 ते 1000 रुपये ती महिला घेते. आणि जर का तुम्ही असं पैसे घेता म्हणलं तर जास्त इथं तुझं काय काम नाही असं आणि तुझी पोलिसात तक्रार करीन असं दमबाजीची भाषा करते. अशा पद्धतीची ही वागणूक आहे. महिला असल्यामुळं आम्हाला कुठल्याही प्रकारचं डिसिजन घेता येत नाही आणि कायदेशीर कारवाई करता येत नाही. आम्ही फार तर कलेक्टर साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना, प्रांत साहेबांना लेखी निवेदन दिलेला, माझ्याकडे तो पुरावा येतं, माझ्याकडे ते कागदसुद्धा आहेत, ते जसं पूर्ण पुरावा येतं, परंतु ह्याच्यावर कुठल्याही प्रकारची त्यांची दखल घेतलेली नाही आणि तात्काळ त्यांचे निलंबित करावे आणि त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी ही माझी सर्वांना विनंती आहे. आणि सर्वसामान्य आमच्या शेतकऱ्याला न्याय द्यायचं काम करावं हीच माझी प्रशासकाला विनंती आहे.